दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या जामीन याचिकेवर सर्वोच्च न्यायालयामध्ये आज सुनावणी झाली आहे. केजरीवाल यांच्यावरती मद्य धोरण घोटाळा प्रकरणाशी संबंधित आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप असून सीबीआयने त्यांना अटक केली होती. केजरीवाल यांनी या अटकेला आव्हान देणारी आणि जामीन मागणारी अशा दोन स्वतंत्र याचिका दाखल केल्या होत्या. त्यांना आता जामीन मंजूर झालेला आहे. धुळ्यामध्ये शिवसेनेतर्फे लाडकी बहीण योजना कुटुंब भेट अभियानाला सुरुवात करण्यात आलेली आहे. या अभियानाद्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह विविध योजनेमधील लाभार्थ्यांशी संवाद साधला जाणार आहे. जिल्हा प्रमुख मनोज मोरे आणि महानगर प्रमुख संजय वाल्हे यांच्या उपस्थितीमध्ये कुटुंब भेट अभियानाला सुरुवात झाली आहे. धुळे शहरातील श्रीरामनगर भागामधून कुटुंब भेट अभियानाला सुरू करण्यात आली आहे. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांच्या सोनारी येथील घरासमोर गोळीबार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मध्यरात्री बारा वाजून सदतीस मिनिटांनी दोन अज्ञात इसमांनी दुचाकीवर येऊन गोळीबार केल्याचा दावा धनंजय सावंत यांच्या सुरक्षा रक्षकाकडून करण्यात आला. सुरक्षा रक्षक आबी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्यासाठी दाखल झाले. गोळीबार कोणी केला हे अद्याप स्पष्ट झालेलं नसून पोलीस याचा योग्य तपास करतील अशी अपेक्षा धनंजय सावंत यांनी व्यक्त केली आहे. मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी मागील बारा दिवसांपासून छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकामध्ये राजश्री उमरे यांनी उपोषण सुरू केलं असून त्यांच्या उपोषणाचा आजचा बारावा दिवस आहे. आतापर्यंत संपूर्ण राजकीय पदाधिकारी त्यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी अकोल्यामधील अनेक कार्यकर्त्यांच्या घरी गणपती बाप्पाचे आणि गौराईचं दर्शन घेतलंय. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते गोपाल राऊत यांच्या कौलखेड भागामधील गायत्रीनगरमधील घरी आंबेडकरांनी गणपतीचं दर्शन घेतलं. यावेळी प्रकाश आंबेडकर राऊत यांच्या घरच्या गणपती आरतीलाही सहभागी झाले होते. गुरुवारी रात्री उशिरा सागर बंगल्यावर खासदार, आमदार, मंत्री, नेते बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आले होते. सागर निवासस्थानी भाजप नेत्यांचं विचारमंथन झालं. देवेंद्र फडणवीस यांच्या घरातील बाप्पाच्या दर्शनासाठी आमदार, खासदार आणि मंत्र्यांची रीघ लागली होती. फडणवीसांनी आमदारांबरोबर अनौपचारिक गप्पा मारल्यासोबतच बाप्पाच्या प्रसादासोबत नेत्यांना फडणवीसांनी कानमंत्र देखील दिला. स्वामी समर्थ भक्तांनी खासदार कोल्हेंना घेरले. खासदार कोल्हेंची त्यामुळे अडचण झाली. ज्ञानेशच्या विकृत वक्तव्याबद्दल कोल्हेंना पळवाट काढावी लागली.
राहुल गांधींच्या विरोधात भाजपा आज राज्यभर आंदोलन करतायत. आरक्षण विरोधी वक्तव्य केल्यामुळे राहुल गांधींना घेरलं जात आहे. काँग्रेस हटाओ आरक्षण बचावचा नारा देत भाजपाकडून राज्यभर आंदोलन केलं जात आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी अकोल्यामध्ये, आशिष शेलार, पंकजा मुंडे यांनी मुंबईमध्ये आंदोलन केलंय. ओबीसी बारा बलुतेदार यांना विधानसभा निवडणुकीमध्ये डावलू नये. ओबीसी बारा बलुतेदार यांना विश्वासात घेऊन निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी करून घ्यावं. ओबीसी तसेच बारा बलुतेदार यांना सन्मानजनक प्रतिनिधित्व द्यावं असं सोमनाथ काशीद यांनी सर्व पक्षांना इशारा दिलेला आहे. भारतीय जनता पक्षाचे राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी सहपरिवार श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेतलंय. गेल्या तीन दिवसांपासून गोंदिया, भंडारा या दोन्ही जिल्ह्यामध्ये पुराने हाहाकार माजवला. मात्र भंडारा गोंदिया लोकसभेचे खासदार प्रशांत पडोळे हे पूर पाहणी दरम्यान रील बनवत असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला. या व्हायरल व्हिडिओनंतर गोंदिया जिल्ह्यातील नागरिकांमधून संतप्त भावना व्यक्त करण्यात आल्या. यावर गोंदियाचे आमदार विनोद अग्रवाल यांनी देखील वक्तव्य केले असून पूर परिस्थितीच्या काळामध्ये नुकसानग्रस्तांना धीर देणं महत्त्वाचं असतं. खासदारांकडून लोकांना फार अपेक्षा आहेत, त्यांच्यामुळे त्यांनी असं वागू नये असा सल्ला देखील विनोद अग्रवाल यांनी दिलाय. समाजाचं ध्रुवीकरण करणाऱ्यांवर कारवाई व्हायला हवी. ज्ञानेश महाराव यांनी वादग्रस्त आणि अपमानकारक वक्तव्य करून अनेकांच्या भावना दुखावल्यात. हा अधिकार तुम्हाला कुणी दिलेला नाही. काही लोक इतर समाजाबाबत बोलतात, यात आपल्या मित्र पक्षाचे नेतेही अशी भाषा वापरतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला काय शिकवलं आणि आपण काय करतोय? समाजामध्ये ध्रुवीकरण करणाऱ्यांवर कारवाई करायला हवी. सर्व धर्म समभाव ही राष्ट्रवादीची विचारधारा आहे आणि यापुढेही राहील असं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. पुण्यामधील जनसन्मान यात्रेत ते बोलत होते. नांदेड जिल्ह्यामधील लोहा येथील मेळाव्यानंतर शिवबाठा खासदार संजय राऊत यांनी सोलापुरातील पदाधिकाऱ्यांसाठी सभा गाजवली. येथील सभेतून बोलताना त्यांनी पुन्हा एकदा केंद्रामधील मोदी सरकार आणि राज्यामधील शिंदे सरकारवर प्रहार केला. तसेच लोकसभा निवडणुकीमध्ये चारशे पाचच्या नाऱ्याला बूच लावण्याचं काम महाराष्ट्रामध्ये झालं आणि हे काम उद्धव ठाकरेंनी केल्याचं सांगत विधानसभा निवडणुकांचं देखील रणशिंग फुंकलं. विशेष म्हणजे दक्षिण सोलापूर मतदारसंघावरती शिवबाठा पक्षाच्या वतीने दावा देखील करण्यात आला.